राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहरच्या वतीनं राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार सोलापूरचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रयत्नातून सोलापुरातील विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवत असलेल्या महिलांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मिठाई देऊन सन्मान करण्यात आला. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहराच्या वतीनं राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त माजी अध्यक्ष भारत जाधव, शंकर पाटील, महिला अध्यक्षा सुनीता रोटे यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी अध्यक्ष भारत जाधव म्हणाले की, लोककल्याणकारी आणि व्यापक असं स्वराज्य निर्मितीचं ध्येय आणि प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनात रुजवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ मासाहेब यांनी त्यांच्या वीरतेचा, कणखर नेतृत्वाचा आणि अचूक निर्णय क्षमतेचा परिचय सर्वांना दिला. त्यामुळं एक आदर्श हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. तसंच विद्वत्ता, त्यागाचं मूर्तिमंत प्रतीक असलेल्या स्वामी विवेकानंद यांनी युवा शक्तीला प्रेरणा दिली. यावेळी माजी शहर अध्यक्ष भारत जाधव, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, महिला शहर अध्यक्षा सुनीता रोटे, शहर युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, मनीषा माने, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, रेखा सपाटे, सुप्रिया लोमटे, सारिका नारायणकर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, खजिनदार सुनील कुमार इंगळे, सामाजिक न्याय विभाग प्रदेश चिटणीस प्रवीण वाडे, वैद्यकीय विभाग प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक राहुल बोळकोटे, शहर उपाध्यक्ष V D Gaikwad, Baliram Edke, social media शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, युवक उपाध्यक्ष मुसा अत्तार, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, बिरप्पा बंडगर, सूर्यकांत शिवशरण, सोपान खांडेकर, प्रमोद भवाळ, संदीप साळुंखे, नूर नदाफ, कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर अस्मिता बालगावकर, आहार तज्ज्ञ डॉक्टर पल्लवी भांगे, महिला police head constable Sujata Yadwad, महिला police head constable Reshma More, मुख्याध्यापिका पुष्पा नायर, निवृत्त मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी सिंदगी, जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक सोनाली कासार, महापालिका आरोग्य केंद्राच्या परिचारिका सरिता लोखंडे, सामाजिक कार्यकर्त्या शुभांगी लिंगराज, निवृत्त परिचारिका माया गायकवाड, उद्योजिका आरती गांधी, सामाजिक कार्यकर्त्या दर्शनी कांबळे यांचा सत्कार करण्यात आला.